तुमच्याकडे जर सांभाळायला जागा नाही, नाही तर आम्हाला सांगा मारायला, आम्ही मारतो.
दिवसा असं कधीच नाही झालेलं.
तुम्हाला तरी ड्रोन घेऊन शोधावं लागतील, आम्ही लय खासाखास
जी फॉर्मॅलिटी करावी लागते. आता उद्या ते चोवीस तासात आम्हाला ती कंपल्सरी, आम्हाला काही फॉर्मॅलिटी असेल त्यासाठी आपण गेलो होतो. सायमल्टेनियसली इथं अकरा पिंजरे लावले,
त्यांना त्यांच्या प्रोसिजरनुसारच जायचंय, बाकी काही नाही. त्यांना ठोस निर्णय ते काय देऊ शकत नाही
त्याच्यासाठी दाट गनवाले वगैरे बोलवले,
ते फक्त आले, फक्त आपलं समाधान करण्यासाठी आले, बाकी काही नाही.
पोचलेली आहे. त्याच्यानुसार आपण
पहिली गोष्ट तीन गावातच आमच्या घटना घडल्या, तुम्ही रिस्क ऑपरेशन व्हावं इथून मागच वापरायला पाहिजे.
जास्त आणि तुमचे अधिकारी सांगत आहेत का पन्नास बिबटे गावामध्ये, शंभर बिबटे गावामध्ये, तुमचेच अधिकारी सांगत आहेत आम्हाला.
नरभक्षक बिबट्या आला तर
आणि परत तुमचंच काय सांगताय का तुमची गाडी आली आमची का तिच्या गाडीचा पाठलाग करा, ते इथं सोडून देतील बिबटे.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी तुम्ही जांबूत एक बिबट्या पकडला खाड्यांच्या ह्याच्यात, बरोबर? त्या वय किती होत्या बिबट्या सांगा बरं तुम्ही, सांगा तुमच्या माहिती ना वय किती होत्या बिबट्याचं? तो बिबट्या त्या बाईला उचलून नेऊ शकत होता का वजनाने त्याच्या? हे दाखवा बरं तुम्ही. तो बिबट्या बारीकच्या बारीक लहान पिल्लू कुठून आणलं ते पिंजऱ्यात?
तुम्ही तुम्ही एक काम करा,
तुम्ही ते दाखवा ना नरभक्षक
टाकलं यांनी माणिक डोस आणून त्याच्या पकडला.
तुम्हाला जे आहेत ना कॅमेरे ड्रोन वगैरे लावून गनवाले तुम्ही बोला, जसं पोलीस लय मोठा हॉटेल गुन्हेगार त्याचा एन्काउंटर करतो तसे तुम्ही चार दोन करा या परिसरात.
नाही, आता एस टीम मागवलेली,
तुम्ही ते करा, त्याच्याशिवाय हे होणार नाही.
आपली पहिली प्रायोरिटी ही आहे की तो बिबट्या आहे तो पर्यंत आपल्याला जेल बंद करायचा.
पहिले ते कसं करणार बरं साहेब? घडले घडलेल्या घटना तीन गावातच घडल्यात, जांबू, चांडो, पिंपरखेड. मग रिस्क ऑपरेशन पाहिजे होतं यांचं.
पहिलं आपलं हे
आपल्याला असं आयडेंटिफाय करता येतो भैया.
हो, पण
आम्हाला आहे ना कारवाई पाहिजे. आज विचार करा, आज त्या बाईचं लेकरू गेलं गेलं ना, उद्या जर आमचं उद्या जर त्या तुमचं लेकरू गेलं तर तुमच्या मनाला कशी कळवळ वाटणार?
जेवढं आता तुम्हाला कळवळ आहे तेवढीच मला पण कळवळ
नाही. आम्ही शेवटी तुम्ही म्हणता मग ती कळवळ आहे ना, त्या कळवळीचं ना आम्हाला ना हा लेखी द्या आम्हाला, आम्हाला लेखी द्या, नाही तर ना तुमचं पण ठेवून बघा. आज ना त्यांच्यावर वेळ, आज माझं घर आहे का? आज माझं घर ताई तुम्हाला सांगते, आज माझा ऊस तुटून जातोय, पण आज आमच्या घराला जायला रस्ता सुद्धा नव्हता. आज माय पोरगा एक दुसरीला आहे आणि एक चौथीला आहे, रस्ता सुद्धा नाही. जर पाऊस आला ना बोट घेऊन जायला लागते. आम्ही सहा वाजता इथून शिपून आमच्या रानात गेलं तर पुढे वाघ उभा होता. मग सासरे म्हातारे हे त्यांना म्हणले का तू ना गणू एक काम कर, पोरांना घेऊन घरी सोड. पुढून वाघ आला तर ते आपा जागे उभे राहिले आणि जेव्हा ही गाडी तिकडून घेऊन आले मग तो वाघ एवढा वाघ आहे, रोज वाघ बघतो. मग आम्ही काय करायचं? तसं काहीच नाही होणार. तुम्ही नका आम्हाला डायरेक्ट लेखी द्या.
नाही नाही, काय झालं का तुम्ही पैसे देता? पैसे
पैसे नकोय तुम्हाला, आम्ही किती पैसे देऊ? नाही नाही, पैसे आम्ही तुम्हाला किती देऊ? विचार करा ताई, तुम्हाला आम्ही किती पैसे देतो? आज विचार करा, त्या पैशाच्या जागी आमचं लेकरू जागा होणार आहे का?
झालंय आम्हाला कसं जायचं शेतात?
नाही होणार.
शेतकऱ्याला पिकालं तर काय खातील बाकीचं? सोडा आणि तिथं उभं राहा.
नाही तर नाही, एक काम करा, कोण आहे ना ते साखर कारखान्याचं कोण अध्यक्ष आहे, त्याला सांगा ऊस लावायचा नाही, डायरेक्ट ऊसच लावायचा नाही, विषय कॅन्सल.
तिकडे सोडायचे, तिकडून धरायचे, इकडे सोडायचे.
हा, ऊस लावायचा नाही आणि डायरेक्ट सांगायचं शेताच्या जवळ कोणीच ऊस लावायचा नाही तर त्याला काडी वडून देणार. जर काही कारवाई झाली तर मग जोखमदार आम्ही तुम्हाला धरणार, काडी लावून देणार. मी ऊसाला काडी लावून देणार. घरापाशी ज्याच्या लक्षात व्हायचं, ज्यांच्या घरा शेजारी ऊस असेल त्यांनी काडी लावून द्यायचं. आणि ताई तुमचा नंबर द्या आम्हाला.
मला धोका आहे.
हा.
मी जर तो ऊस पेटवला तर काय झालं? त्याला कोण जबाबदार?
मग त्याला आमच्या पोलीस कंप्लेंट होणार. तुम्ही काय काळे गोरे कागद करणार? तीन महिने आम्हाला जामीन नाही, तिथं आम्ही खडी फुडीत बसणार. हे सरकार आहे का हो? हं? नाही, शांत नाही बसणार आम्ही, शांत नाही बसणार. तुम्हाला काय करायचं? आम्ही वाईट नाही, आम्ही तुम्हाला पण वाईट नाही बोलत, पण आम्हाला काहीतरी न्याय पाहिजे ना हो.
आहे सिच्युएशन म्हणूनच तुम्ही
तळमळ.
अहो, पण माणसं गलित व्हायला
वर्षाला
लय वाघ आहे, इतकं वाघ आहे ना, इतकं वाघ आहे, त्याला लिमिटच नाही.
आपल्या गावात आपल्या एकट्या गावात दोनशे वाघ
अहो, रोज पोरांना रस्त्याने भेटतात. मोटरसायकल जाणाऱ्याला भीती वाटत कसं जायचं?
कुत्री कमी एवढे वाघ
दिवसा वाघ निघाला, रात्री पहिले रात्रीचे निघत होते, आता दिवसा निघतात.
आम्ही कुठं जात नाहीये.
नाही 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 नाही, कुठे नाही. काय रस्त्यात रोका, दगडी घाला बाई ना म्हणा, रस्ते नाही.
तुम्ही काय
तुम्ही तुम्ही आता हो म्हणणार आहे. तुम्ही आता
जरी पिंजरे लावले किती धरले ना तो
हो, पिंजरे ते प्रफुल भाऊ आमच्या तिथं प्रफुल भाऊ बोंबे म्हणून आमच्या वरच घर त्यांच्या तिथं पिंजरा आहे, त्या पिंजऱ्यात वाघ सुद्धा येत नाही.
पैसे देणार.
आज समजा तुम्ही त्या पुरीच्याला पंचवीस लाख रुपये द्यासान, वीस द्यासान, त्या आईच्या जीवाला हं? विचार करा काय करणार आहे? पैसे किती पण देऊ आम्ही.
माणसं आम्ही त्यांना तेच आहे ना, माणसांची किंमत करता तुमच्या बिबट्याची किंमत सांगा.
हा, मी तुम्हाला म्हणजे तुम्ही ना सलग आम्हाला गोळ्या द्या. जर वाघ दिसला तर तिथं आम्ही गोळी त्याला घालणार. जर तुम्ही आम्हाला लिखी द्या का ताई खरं तुम्ही वाघ मारा, विचार करा वाघ मारला तुम्ही आम्हाला तर आमचा जीव आहे. हा?
तुम्ही यांच्यावर गुन्हे दाखल करणार, मग तुम्ही वाघ मारला.
अरे तुम्ही ना एक काम करायचं, आपल्याला मारलं ना तर ही पब्लिक गोळ्या नाही होती. लोक काय म्हणतात?
तुमच्या कोणावर
नाही नाही तसं नाही. लोक काय म्हणतात का नाही नाही आपलं नाव पुढे येणार. अरे आपलं नाव त्याच्या मागे अख्खी जनता होऊ द्या, बघू सरकार काय करतंय. पण हे शेतकरी कसं आहे, नाही नाही माझं नाव पुढे येईल ना, गप बसा त्यात, गप नाही उठायचं, पिटून उठायचं. मग पिटून आज ते ती आईची तळमळ बिचारीला काय म्हणत असन हो. आज तिथं पाच वर्षाचं हस्त खेळायचं संध्याकाळचं आम्ही अक्षरशः बटाटा खुरपीत होतो. म्हणलं जाताना लेकरू खुर कशात आलं नाही, येताना अँब्युलन्सच्या मागं आणि किती जणांच्या मागे अँब्युलन्सच्या गाडी आला. काय ती आईची तळमळ म्हणत असन हो. हं?
काय कायदा बनवलाय माणसं मारायसाठी? वाघ मारायला
कायदा माणसासाठी आहे की मा- कायद्यासाठी?
नाही नाही मी काय म्हणते तुम्हाला वाघ प्या- नाही, नाही, ऐका नाही, नाही, या तुम्हाला वाघ प्याराय ना, तुमच्याकडे कुट्टीनी पैसा असू दे, जमिनी खरेदी करा, त्याच्यात तुम्ही पिंजरा टाका आणि रोज एक एक तुमचा माणूस जाऊ दे त्याच्यात, सरकारी त्याच्यात जाऊ द्या.
कंपाऊंड कंपाऊंडला काय असे काय लागते का?
नाही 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 कंपाऊंड नको, आमच्या वरून जाळीवरून उड्या मारित्यात.
आता काय पिंपरखेड मध्ये कमी वाघ नसतील.
ज्यांनी कायदा बनवलाय ना त्यांना बोलवा आणि कायदा आहे ना हे करा.
किती वाघ असतील?
अहो, अख्ख्या जुन्नर परिक्षेत्रात फक्त तीन गावात माणसं मारतात, एवढं तर ध्यानात ठेवा.
एका दिवसात
बाकी अख्ख्या जुन्नर परिक्षेत्रात
विचार करा, वाघाला मारायला परवानगी नाही, वाघ आणि माणसाला मारायला परवानगी नाही. कोणता न्याय?
वाघ- वाघ असं असतं का? अहो, आमच्या घरातली माणसं मेलेत म्हणून.
माणसाला
दहा दिवसापूर्वी जुन्नरमध्ये एक घटना झाली. असं काही नाही की इथंच घडते. आम्ही तुमच्या तुमच्यापेक्षा आम्ही मी गेली तीन दिवस झालं रोज पुण्याला जाते, कलेक्टरची वेळ घेते. आज नाही उद्या बैठक, आज नाही, शेवटी ती बैठक परवा दिवशी ठरली.
नाही नाही, तुम्ही असं सांगा, तुमच्या मागे आम्ही येतो.
या ना मग, गरजच आहे.
हा, तुम्ही ना आम्हाला असं सांगा.
कोण त्याच्यात निर्णय घेणार कोण असेल ना
तुम्ही असं सांगा का गावगावच्या बायका जमून माया मागे आम्ही लय वेळा नाही आलो तर तिथून पुढं.
बरोबर.